हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चविष्ट असा आणि एकदम छान असा आलू पराठा कसा करायचा ते पाहणार आहे. हा आपण अजिबात स्टफिंग न भरता न फुटता एकदम छान असा आलू पराठा बनवलेला आहे. वेगळ्या पद्धतीने हा बनवलेला आहे बघा, आणि झटपट असा बनतो. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत तुमच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता. एकदम छान असे झालेले आहेत, बघू शकता. झटपट असे बनतात आणि अजिबात फुटत नाहीत आणि एकदम मस्त होतात चविष्ट. तुम्ही बघू शकताय एकदम मऊ लुसलुशीत आणि झटपट बनतात बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि चवीला पण तेवढेच छान होतात चविष्ट बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघू शकताय सर्वप्रथम मी 5 ते 6 मीडियम साईजचे बटाटे असे शिजवून घेतलेले आहेत. छान असे उकडलेले बटाटे 5 ते 6 घेतलेले आहेत. हे आपण सर्वप्रथम खिसून घेणार आहे बघा. हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, म्हणजे हे खिसून घेतले की याच्यामध्ये काहीसुद्धा आपल्याला तुकडे वगैरे ठेवायचे नाहीत, नाहीतर आपले आलू पराठे फुटू शकतात बघा. त्यामुळे आपण हे खिसून घेणार आहे बघा. इथे सर्वप्रथम या पद्धतीने मी सगळे बटाटे खिसून घेते बघा. इथे सगळे बटाटे खिसून घेतलेले आहेत. या पद्धतीने खिसून घ्यायचे, याच्यामध्ये अजिबात तुकडे आपल्याला राहू द्यायचे नाहीत. आलू पराठे बनवण्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी 10 ते 12 इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्या. आणि इथे 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे फक्त आपल्याला बिना पाणी घालता वाटण बनवून घेतलेलं आहे बघा. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता मी हे वाटण बघा यामध्ये घालून घेते. सगळं वाटण आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे बघा. वाटण घातल्यानंतर भरपूर अशी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेले आहे आणि अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घातलेले आहे आणि पाव चमचा हिंग घातलेले आहे, बघू शकताय. कमी साहित्यात आणि झटपट असा आपण आलू पराठा हा बनवणार आहे. एकदम चविष्ट असा बनतो बघा. मी सगळं व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते बघा. याच्यामध्ये काही तुकडे असतील तर ते पण तुम्ही मॅश करून घ्या. इथे छान असं सगळं व्यवस्थित असं मी मसाले मिक्स करून घेते बघा. साहित्य आपण जास्त वापरलेलं नाही, कमी साहित्यात छान असे आलू पराठे बनवून घेणार आहे. हे बघा व्यवस्थित असं मी हे सगळं बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर बघा इथे मी 1 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून हे पीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकताय मी थोडं थोडं या पद्धतीने मिक्स करू शकते. तुम्हाला कमी जास्त पीठ लागू शकतं बघा. यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं, बघू शकताय झटपट असे हे पराठे बनतात बघा.
इथे यामध्ये पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मला 1 कप पीठ लागलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. छान असं घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने बघा पीठ मळून घेतलेलं आहे. बघा पीठ मळून आपलं झालेलं आहे. आता आपल्याला याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, बघू शकताय. लगेचच आपण याचे पराठे बनवून घेणार आहे. यावर थोडंसं तेल लावून घे, थोडंसं मी चमचाभर तेल लावलेलं आहे आणि याला असंच ठेवून द्यायचं आणि झटपट असे पराठे बनवून घेणार आहे. बघा इथे पराठे बनवण्यासाठी मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलेलं आहे, तेलसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेणार आहे. यातला थोडासा चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि छान असं लाटून घ्यायचं. इथे बघू शकता कोरडं पीठ थोडंसं लावून घेते मी आणि लाटून घेणार आहे. बघा चपातीसारखंच याला आपण लाटून घेणार आहे, बघू शकताय या पद्धतीने. याला बघा जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा मी थोडंसं लाटून घेतल्यानंतर चपातीसारखंच याला थोडंसं तेल लावून आपल्याला घडी करून घ्यायचं आहे. बघा छान असे मऊ लुसलुशीत छान असे आपले पराठे तयार होतात, अजिबात फुटत नाहीत. बघा आता तुम्ही जसं घडी घालता तसं याला घडी घालून छान असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. चपातीच्या चपाती जसं करतो तसं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. बघा चपातीसारखं इथे मी लाटून घेते. बघा या पद्धतीने पीठ आपल्याला जास्त लावायचं नाही, या पद्धतीने लावून लाटून घ्यायचं आहे. बघा मी छान असं हे पातळ लाटून घेते. बघा इथे बघा मी लाटून घेतलेला आहे पराठा आणि दुसरीकडे मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये हा पराठा घालून घेते. बघा इथे बघू शकताय मी पराठा यामध्ये घातलेला आहे. छान असं पलटी करून भाजून घेणार आहे. बघा दुसऱ्या साईडने पण आता याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा आपल्याला छान असं वरून मी तेल लावून घेते आणि छान पलटी करून दोन्ही साईडने खमंग छान असे पराठे मी भाजून घेणार आहे. बघा सकाळच्या घाई गडबडीत पटकन बनले जातात. तुम्ही असे मुलांच्या डब्याला वगैरे बनवू शकता. बघा तुमच्या नाश्त्याला चवीला छान लागतात. बघा मी दुसरीकडे पण तेल लावून छान असं दोन्हीकडनं भाजून घेते. बघा या पद्धतीने आणि सगळे पराठे मी या पद्धतीने बनवून घेणार आहे. बघू शकताय बघा छान झालेले आहेत, छान असे होतात. बघा अजिबात फुटत नाहीत. हे सगळे पराठे मी याच पद्धतीने बनवून घेते. सगळे पराठे बनवून झालेले आहेत. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. हे ते छान असे होतात. बघा मऊ लुसलुशीत छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असे पराठे आपले होतात. बघा बनतात आणि मस्त चवीला लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा झटपट असे आलू पराठे बनवून बघा.
आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने नक्की झटपट असे चविष्ट असे आलू पराठे नक्की बनवून बघा. एकसारखे झालेले आहेत बघा सगळे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.